पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सोलापूरचा औद्योगिक विकास करण्यास आपले प्राधान्य राहील, असा मानस Solapur लोकसभेचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांनी व्यक्त केला. Solapur लोकसभेचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या समर्थनार्थ भाजयुमो Solapur शहर व माजी नगरसेवक तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य नागेश भोगडे आयोजित कॉफी विथ युथ हा युवक संवाद मेळावा बाळीवेस येथे युवकांच्या गर्दीत मोठ्या उत्साहात पार पडला. कॉफी विथ युथ कार्यक्रमास माजी राज्यमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, कसबा ट्रस्टी अध्यक्ष पैलवान सोमनाथ भोगडे, सोमनाथ घुंगे, आयोजक माजी नगरसेवक नागेश भोगडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी भोगडे परिवारातर्फे उमेदवार राम सातपुते यांना फेटा, शाल व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. तसेच युवकांच्या विविध प्रश्नांची उत्तरे उमेदवार राम सातपुते यांनी आपल्या मनोगतातून.